ही रणधुमाळी सुरू आहे आणि अशातच आपण फेरफटका मारत असताना इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार राहुल साहेब आपल्या सोबत आहेत, तर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. जय शिवराय साहेब.
जय शिवराय.
साहेब, आता आपण बघत आहात की निवडणुकीमध्ये एकमेकावरती विधान करणं हे आता गोष्टी सुरूच आहेत. तर याच्यामध्ये काही लोक म्हणतायत की जे तुम्ही बोर वगैरे मारलेले आहेत तर त्याच्यामध्ये बोर आहेत पण त्याच्यात मोटर नाही किंवा लाडकी बहीण फक्त आमदारकी पुरतीच का, नंतर लाडकी बहीण लांबची झाली का, तर या विषयावर तुम्ही काय बोलाल?
इचलकरंजीच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न विरोधकांच्याकडनं कायमच इलेक्शन आली की पावसाळी छत्र्याप्रमाणे तो त्या ठिकाणी बोलत असतात, परंतु त्यांच्याकडं त्याच्यावरती मात करायची कुठलीही उपाययोजना नाही आहे. मी आमदार झाल्यानंतर सतत ह्या पाण्याच्या प्रश्नावरती मी सतत काम करतोय. पंचगंगेतनं अतिरिक्त 22 MLD पाणी आणण्यासाठी मी ऑलरेडी पाईपाची व्यवस्था केल्या, पाईपा टाकून झालेत, काही जॉईंट झालं की त्या ठिकाणी पाणी आपल्याला पंचगंगेतनं अतिरिक्त होईल. कृष्णेतनं 32 MLD पाणी आणण्यासाठी आमच्या पाईपा आणलेत. आचारसंहितेचं उल्लंघन न करता आपल्याला त्या ठिकाणी काम करता येणार नाही, म्हणून 16 तारखेनंतर तेही काम गतीनं त्या ठिकाणी चालू होईल. त्याचबरोबर इचलकरंजीत 6-9 नवीन पिण्याच्या टाक्या उभ्या करायचं काम आम्ही घेतले. त्यातल्या 3 टाक्या बांधून तयार आहेत आणि त्या 3 पिण्याच्या टाक्या तयार झाल्या, त्या अतिरिक्त 6 पाण्याच्या टाक्या तयार, साधारण 20-25% सुद्धा काम त्याचं पूर्ण झालं. त्याचबरोबर मी 238 बोर इचलकरंजीमध्ये मारले, त्यातले 207 बोरला पाणी लागले, 3 इंच, 4 इंच, 5 इंच असं पाणी लागले. त्या बोरमध्ये आज आम्ही साधारण 172 ते 73 बोरला मी पंप सोडायचं काम वेगाने केलंय. 3 कोटी 38 लाख रुपयाचं मी माझ्या आमदार फंडातला निधी लावलाय, तेही काम वेगाने चालू आहे. आणि येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये सुद्धा उरलेले ते 30-40 बोर आहेत त्यालाही पंप सोडले की ते बोर लोकांच्या सेवेमध्ये त्या ठिकाणी चालू होतील, ही व्यवस्था त्या ठिकाणी केली आहे. म्हणून विरोधकांच्या आरोपाला काही तथ्य नाही आहे. विरोधकांच्या त्यांच्या बोलण्यात त्यांना काय इचलकरंजीच्या जनतेला कुठेही त्यांचा विश्वास त्या ठिकाणी बसत नाही. राहिला लाडक्या बहिणीचा विषय, आम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ही लाडकी बहीण योजना आम्ही चालू केलेली. या लाडक्या बहीणच्या योजनेला 1.5 वर्ष झालं, एकही हप्ता आमचा थांबला नाही ना. आमच्या या योजना आम्ही आखत असताना ही काँग्रेस आणि आताचं नाव बदलेली जी काँग्रेस मंडळी आहेत ही कोर्टात गेलती आणि कोर्टात ही योजना बंद पाडायचा त्यांनी प्रयत्न केलता, तेही आम्ही मोडून काढलं. सरकारी वकील उभे राहिले आणि ही योजना यशस्वीपणे कुठेही भ्रष्टाचार न होता ही योजना अतिशय व्यवस्थित चालू आहे. त्याचबरोबर या योजनेच्या मुळे कुठेही शासकीय इतर योजनेला सुद्धा कुठेही कमी पैसे त्या ठिकाणी झाले. महाराष्ट्रात थांबणार नाही अशा पद्धतीच्या माननीय मुख्यमंत्र्यांची जी घोषणा होती, त्या वेगानं महाराष्ट्राचं काम आणि विविध विकास कामं त्या ठिकाणी सुरू होत.
ही जी निवडणूक सुरू आहे, या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने निकाल लागेल असं आपल्याला वाटतंय?
भारतीय जनता पार्टी महायुती यांनी आम्ही 65 जागा लढवत असताना आमचे 55+ हे आमचे नगरसेवक या इचलकरंजीमध्ये उच्चांक मताने निवडून येतील ही खात्री मला आज या ठिकाणी वाटते.
ओके, धन्यवाद सर.